Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर आहे ना, लक्ष्मीपूजन झाल्यानंतरची जी काही भटकंती असते ना, तर ती आज शॉर्ट क्लिप्समध्ये ना तुमच्यावर सगळी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला तर अजिबात चुकू नका, जी तुम्ही अजिबातच करत नाही. लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी येतो तो म्हणजे पाडवा. तर पाडव्याच्या दिवशी आमच्याकडे अशी पद्धत आहे, की सकाळी लवकर उठून आणि मारुतीला ओवाळून यायचं. तर त्यासाठीच मी सकाळी आज लवकर मस्त उठली होती, फ्रेश झाली आणि गोड अशी तयारसुद्धा झालेली आहे. आणि उठल्या-उठल्या पटकन गव्हाचं पीठ जे असतं तर ते मळून घेतलं आणि जसं आपण पोळीला मळतो ना तसं आणि त्याचे 2 दिवे, 2 बळी असं बनवून घेतलं. मारुतीला ओवाळण्यासाठी मी इथे ताट बनवून घेत होती. तर ताटामध्ये मी 2 दिवे, 4 बळी, 1 नारळ, लाल रंगाचा करगुटा, देवांना आपण लाल रंगाचाच करगुटा यूज करतो किंवा वापरतो. तर तो घेतला. अगरबत्ती, हळदी, कुंकू, दिव्यांसाठी वातीसुद्धा मी बनवून घेतल्या होत्या, तर त्या आपण ठेवून घेतल्या. लाह्या बत्ताशांचा दिवाळीमध्ये खूप सारा मान असतो, तर त्याने सुद्धा औक्षण करायचं असतं, तर लाह्या बत्ताशा पण घेतल्या. आता हे जे काही ताट मी बनवते ना, तर त्या ताटामधला एक दिवा, 2 बळी, एक नारळ, करगुटा. जसं आपण आपल्या भावाला एक नारळ करगुटा देतो ना, तसं मारुतीला सुद्धा एक नारळ करगुटा द्यायचा असतो. तर यात 2 दिवे आहेत, तर एक दिवा, 2 बळी मी तिथे ठेवणार, एक नारळ करगुटा पण तिथे ठेवणार. भाऊरायाला आपण दिला असं, जसं मारुतीरायाला दिलं. तर असं असतं आमच्याकडे. तर ते पण मी एक्स्ट्रा बॅगमध्ये घेतलं. जे काही कालची फुलं उरलेली होती ती पण घेतली आणि हे सगळं जे सामान आहे ना, ते आता काही मी बॅगमध्ये घेणार आहे. एक पाण्याची बॉटल, तेलाची बॉटल, तांबा. तर असं माझा इथे ताट रेडी आहे. आता तुम्ही विचारणार 2-2 दिवे कशाला घेतले, म्हणून मी तुम्हाला ते सांगितलं. तुमच्याकडे कशी पद्धत आहे, तुम्ही काय-काय ताटामध्ये घेतात ते तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. तर 7:15 वाजेपर्यंत मी मारुतीरायाला ओवाळून घरी आलेली होती. घरी आल्यानंतर सगळे झोपलेले होते. अहोंना उठवून दिलं आणि त्यांची तयारी होईपर्यंत मात्र मी इथे छान छोटंसं डेकोरेशन करून घेतलं. कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन? 5 मिनिटांमध्येच केलं बरं का. रांगोळी काढायला वेळ नव्हता म्हणून फुलांच्या माळीने सजवून घेतला. फुलांच्या माळी अशा छान कामी येतात बरं का. शॉर्टकट मारला जातो तर छानही दिसत होतं. आता रांगोळी काढायला वेळ नव्हता म्हणून असा छोटासा शॉर्टकटच मारला, पण खूप गोड दिसत होतं बरं का. त्यानंतर मी छान इथं अहोंचं औक्षण करून घेतलं.
अहो मला इथे म्हणत होते, की "इड्या-पिड्या दूर होऊ दे, बळीचं राज्य होऊ दे, असं काहीतरी म्हण." तर पाडवा असलं म्हणून काय झालं, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण रोजच प्रार्थना करत असतो. तर ते मी मनात म्हणत होते. अहोंचं म्हणणं होतं, की मला ऐकायलाच येत नाही. तर चला ते पण मी म्हणून घेतलं. तर इथे अहोंचं औक्षण केलं. त्यानंतर आरूचं सुद्धा मी आजच औक्षण करते. कारण आरुष आणि अहो चाललेले आहेत सासरी. तर मी आणि श्लोक चाललेलो आहोत माहेरी. तर असं आहे आमच्याकडे, एक त्यांच्याकडे आणि एक माझ्याकडे. कारण आम्हा दोघांना मुलांशिवाय अजिबात करमत नाही. तर असं आमचं छोटंसं पाडवा सेलिब्रेशन झालं. त्यानंतर मी आहोंची आणि आरूची बॅग पॅक करून दिली आणि ते गेले गावाला. आहोंना गावाला जायची इतकी घाई झालेली असते ना, की काय सांगू तुम्हाला. त्यामुळे सकाळी-सकाळी लवकर पाडवा सेलिब्रेशन करून घेत असते आणि त्यानंतर पहिलं त्यांची बॅग पॅक करून आणि त्यांना काढून द्यावं लागतं. जसं ते माहेरपणासाठी घरी जातात की काय मला तेच कळत नाही. पण खरं सांगू, आई-वडिलांजवळ राहण्याचं जे काही सुख आहे ना, ते जगावेगळंच असतं बरं का. म्हणूनच कदाचित त्यांना वाटत असेल, की आपणही जावं, 2 दिवस छान असं राहावं. आपल्यालाही वाटतं की नाही आपणही 2-3 दिवस छान आपल्या आई-वडिलांजवळ राहावं, तसं कदाचित त्यांनाही वाटत असेल. तर चला असो, तर ते गेले. त्यानंतर जी काही लक्ष्मीपूजनची मांडणी होती ना, तर ती पूजा उचलायला घेतली. घरातला भरपूर पसारा जो होता तो मी आवरून घेतला. आता माझं माहेर जवळ आहे, त्यामुळे घरातला सगळा पसारा आवरल्याशिवाय मला काही जाता येणारच नाही. कारण तिकडनं आल्यानंतरही मलाच आवरायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशीच लक्ष्मीपूजनची पूजा असं ठेवून जाणं किंवा घरातला पसारा तसाच ठेवून आणि निघून जाणं, ते काही मला बरोबर वाटतच नाही, मला पटतच नाही. त्यामुळे मी हे सगळं आवरून घेतलं. लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा जो काही पसारा झालेला असतो ना घरामध्ये, तर तो सगळ्यांना माहीत असतो, किती असतो आणि किती आवरायला लागणार आहे दुसऱ्या दिवशी. तर हे सगळं आवरता-आवरता मला 2-3 तास लागले होते बरं का. तोपर्यंत अहो तर गावालाही पोहोचले. पण आम्ही काही मात्र अजून इथेच घरामध्येच आवराआवर आमची चालली होती. पण चला असो, घरातलं सगळं आवरलं की निवांतपणे मला सगळीकडे राहता पण येईल आणि या वेळेस आहे ना मी सगळीकडे एक-एक दिवसांचा मुक्कामसुद्धा केला होता. त्यानंतर मी आली माहेरी. माझ्या आत्यासुद्धा आलेल्या होत्या. भाऊबीजेच्या दिवशी आम्ही सकाळी-सकाळी 10:30-11च्या दरम्यान भाऊबीज सेलिब्रेशन करून घेतलं. कारण आत्यांनासुद्धा घरी जायचं होतं, कारण वहिनी चाललेल्या होत्या माहेरी. तर त्यामुळे आम्ही पटापट सेलिब्रेशन हे करून घेतलं. माझ्या 2 आत्या आहे बरं का. ही माझी लहान आत्या आणि ही माझी मोठी आत्या. तर ह्या दोघी आत्या आल्या होत्या. तर हा एक दिवसाचा मुक्काम माझा इथे झाला, म्हणजे माझ्या मम्मी-पप्पांकडे. आत्यांना खाली बसून आहे ना ओवाळणं वगैरे काही जमतच नाही. गुडघेदुखी, आता वय झालं की हा प्रॉब्लेम सगळ्यांनाच असतो. तर त्यामुळे त्यांना खाली बसलं की एक तर उठता येत नाही, असं थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो. त्यामुळे आम्ही इथे कॉट जे आहे आमचे, तर त्याच्यावरच बसून आम्ही हे सेलिब्रेशन केलं. तर इथे आत्यांनी ओवाळून घेतलं. त्यानंतर मी माझ्या दोन्ही भावांना छान असं ओवाळून घेतलं. त्यानंतर श्लोकला ओवाळलं. श्लोक मात्र अजिबात कुणाला ओवाळून देत नव्हता. जेव्हा टीचरचं नाव सांगितलं तेव्हा त्यांनी मला ओवाळून दिलं. टीचरनी सांगितले मला व्हिडिओ पाठव. तर त्यावेळेला तो तयार झाला आणि ते व्हिडिओ फोटोसुद्धा काढून घेतले त्यांनी छान. त्यानंतर मी माझ्या पप्पांनासुद्धा ओवाळून घेतलं. तर असं आमचं हे भाऊबीजचं सेलिब्रेशन साध्या सिंपल पद्धतीने असं आमचं भाऊबीज सेलिब्रेशन इथे पार पडलेलं आहे. तर त्यानंतर आली वेळ पोटपूजेची. तर इथे ही आहे माझ्या बहिणीची मुलगी. तर ती पोळ्या बनवत होती आणि मग ताट वाढून देणं, ताट पुढं नेणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मात्र मी करत होते. म्हटलं एक छोटी क्लिप घेतलीच पाहिजे म्हणून मी थोडासा व्हिडिओ पण शूट केला. तर आता आम्ही असं मस्त सगळेजण गोल करून जेवण करणार आहे. सगळे आले ना, की असं निवांत सगळे निवांत बसून गप्पा-टप्पा करत-करत जेवण करण्याची मजाच वेगळी आणि जेवणसुद्धा पोटभर जातं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आत्यांना नाही येत खाली बसता. शेवटी गुडघेदुखी वय झाल्यावर असं चालतंच. त्यामुळे त्या वरती बसल्या आणि आम्ही मस्त असं खाली गोल करून बसलेलो होतो. सगळेजण छान-छान जेवण करत होते आणि मात्र आज गुरुवार आहे त्यामुळे मला उपवास होता आणि मी मी खिचडी खात होते. त्यानंतर थोडंसं एक ग्रुप फोटो झालाच पाहिजे, तर तो पण मी तुमच्यावर शेअर केला. संध्याकाळचे 6 वाजले होते आम्हाला मामाच्या गावाला निघायला. प्रवास चालू झाला की श्लोक लगेच झोपी गेलाच पाहिजे. तर आता त्याची झोप होईपर्यंत आम्ही गावाला पोहोचलो सुद्धा, माझ्या मामाच्या गावाला. इथे आल्यानंतर आहे ना खरंच खूप थकलेलो होतो सकाळपासनं. तर मम्मीला म्हटलं आपण उद्या भाऊबीज सेलिब्रेशन करूया. पण तिचं चाललं नाही आजच करून घेऊया. तर मग इथे आहे तसे म्हणजे ड्रेस वगैरे काही चेंज नाही केला. आहे तसंच आम्ही जे काही भाऊबीज सेलिब्रेशन होतं तर ते करून घेतलं. मामाला छान ओवाळलं, मामाच्या मुलाला ओवाळलं, माझ्या मावशीचा सुद्धा मुलगा आलेला होता त्याला ओवाळलं. इथे मम्मीनी आजीला ओवाळून घेतलं आणि आजीला मम्मी ओवाळत होती ना, तेव्हा मला चाललं होतं, की अरे मी तर माझ्या मम्मीला ओवाळलंच नाही. त्यानंतर माझ्या मावशीने मला ओवाळलं. मी मात्र माझ्या मावशीच्या मुलीला म्हणजे माझ्या बहिणीला चिडवत होते. बघा मला सगळ्यांनी ओवाळलं, तुम्हाला तर ओवाळलं पण नाही. मी सगळ्यांची लाडकी आहे आणि मी म्हणजे माझ्या मावस भावंडांमध्ये मावशीची मुलं-मुली, त्यानंतर मामाची मुलं-मुली, तर सगळ्यांमध्ये ना मी मोठी आहे. त्यामुळे माझे सगळे लाड पुरले जातात. तर इथे आज आम्ही बनवलेलं होतं चिकन. आज गुरुवार आहे तरी चिकन बनवलेलं होतं. तर माझी तर अजिबात इच्छा नव्हती का चिकन बनवलं पाहिजे. पण श्लोकने सांगितलं होतं, की आमच्या सगळ्यांसाठी चिकन बनवा. तर चला आता इथे आम्ही मस्त चुलीवरचं चिकन एन्जॉय केलं. आता मी नाही खाल्लं बरं का, बाकीच्यांनी सगळ्यांनी छान असं एन्जॉय केलं. त्यानंतर आली वेळ फटाके फोडण्याची. इथे मी सगळ्यांना म्हटलं, की आपण एक छान असा व्हिडिओ शूट करूया. छान सुरसुरी फिरवण्याचा एक मस्त रील काढूया. तर कसलं काय, कुणाची सुरसुरी पेटत नव्हती, तर कुणाची पेटली, तर ती बाकीच्यांची पेटेपर्यंत ती काही विझून गेली. असं काहीसं झालेलं. तर पण चला इथे सुद्धा मी छान असं एन्जॉय केलं. रील तर काही शूट झाला नाही, पण चला असं मजा तर केली ना. आमचा काही शूट झाला नाही, आमचा तर मस्त प्लॅन फ्लॉपच गेला. पण श्लोकची जी काही सुरसुरी होती ना ती छान पेटली आणि त्याचा व्हिडिओ पण आम्ही छान असा काढून घेतला. पण तो इतका स्पीडली फिरवत होता ना, असं वाटत होतं तो ओट्यावरनं खाली पडतो की काय, इतकं त्याचं गोल-गोल फिरवणं चालू होतं. तर त्याला धरण्यासाठी ना मामाने पटकन त्याला पॅक पकडलं, कारण भरोसाच नाही तो पडूही शकतो. त्यानंतर हा एक मस्त फोटो आम्ही ग्रुप फोटो काढून घेतला. तर चला एक हा झाला मामाकडचा एक दिवसाचा मुक्काम. त्यानंतर आली सासरी. आता इथे सुद्धा नॉनव्हेजच आहे बरं का. आज आहे मटण. तर मी तोपर्यंत पोळ्या भात बनवून घेतला, मसालासुद्धा काढून ठेवला. आता मटण शिजेपर्यंत आहे ना म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढून घेऊयात. तर इथे मी माझ्यासाठी ना शेवभाजी बनवली. आता जेव्हा पण इथे नॉनव्हेज होतं ना, तर माझं फिक्स ठरलेलं असतं. मी एकतर शेवभाजी करून खाते, नाहीतर मग जो काही मसाला काढलेला असतो ना मटणासाठी, त्यातलाच थोडा मसाला काढून डुबुकवड्यांची किंवा भज्यांची आमटी असं तर अशी कोणती तरी भाजी बनवून खात असते. कारण मला कंटाळा आलेला असतो एकटीला कोणती तरी भाजी बनवण्याचा म्हणून. तर बाहेर तर बघा ना किती सारा पाऊस पडतोय आणि निफाड भागामध्ये ना खूप सारा पाऊस पडतो हे तुम्हालाही माहिती आहे. इथे आमचा आकाशकंदील सुद्धा खराब झाला, डायरेक्ट पडूनच गेला. पावसाचं प्रमाण आणि स्पीडच खूप होता. संध्याकाळी आम्ही इथे मस्त अंगणामध्ये ना गप्पा, जेवण झालं की गप्पा-टप्पा मारत असतो. त्यानंतर मुलं फटाके फोडतात, खेळतात. तर आज मात्र त्यावर सगळ्यांवर पाणीच फेरलं गेलं आणि मला छान असा व्हिडिओसुद्धा शूट करायचा होता, तर तो पण राहून गेला. तर चला असो. आता मळ्यातलं आमचे घर आहे ना, तर असं शेजारी भिंतीला भिंत आणि दरवाजा आहे. त्यामुळे ह्या घरातून निघालं की त्या घरामध्ये आणि त्या घरामधून निघालं की ह्या घरामध्ये, अशी खूप सारी मजा येते. ही आहे माझी छोटीशी गौरवी, म्हणजे माझी भाची बरं का. तिला आम्ही गौ म्हणतो. खूप गोड बोलते आणि आरुषच्या मागे-मागेच खेळत असते. तिला आरुष खूप आवडतो. तर आता यांच्या घरामध्ये काय चाललंय ना, ते बघून येऊया आपण. असं घराला घर असलं की अशी खूप सारी मजा येते. आता देरांचं काम चालू होतं, टीव्ही बघण्याचं काम आणि पसारा तर हा असणारच, कारण लहान मुलंच आता खूप झालेली आहे घरामध्ये. त्यानंतर आज यांनी भाजी बनवली होती मस्त अशी कांद्याची पात आणि आमच्या घरी होतं मटण. भाकरी वगैरे झालेल्या होत्या आणि सासूबाई कुठे गेल्या म्हणून बघण्यासाठी बाहेर आली, तर त्या पाऊस बघत होत्या आणि त्यांचं चाललं होतं नुसतं नुकसान करण्यासाठी हा पाऊस येत असतो आणि किती पडावं त्याने, असं 12 महिने पाऊस आणि दिवाळीला तर कधीच पाऊस नसतो. अशी आमची काहीशी इथे बडबड चालू होती. आता काय करणार त्याला, 12 महिने खरंच पाऊसच चाललेला आहे. सगळेजण एकत्र आले की अशी काहीशी मस्ती चालूच असते आणि मुलांच्या भांडणाने होणार असं तर होणारच नाही. आता श्लोकची समजूत काढण्यासाठी इथे अंशूला रागवण्याचं काम चालू होतं, फक्त समजूत काढण्यासाठी बरं का. आणि ह्या दोघांचं मात्र इकडच्या घरातून तिकडच्या घरामध्ये आणि तिकडनं इकडे असं चालू होतं. बाहेर पाऊस आहे त्यामुळे बाकीचे जण सगळे घरात आहे म्हणून तेवढं तरी बरं झालं, नाहीतर खूप सारा धिंगाणा चालू असतो. शुक्रवारी संध्याकाळी मी सासरी गेली होती, शनिवारी थांबलो आणि रविवारी मात्र सकाळी 10:30-11 वाजता आम्ही पुन्हा नाशिकला आलो. घरी आल्यानंतर मात्र एक मोठं टेन्शन असतं, ते म्हणजे गावावरून आणलेलं सामान, ज्या काही बॅग्स असतात त्या सगळं वरती आणण्याचा टास्क. तर ते सामान आणायला ना खरंच खूप कंटाळा येतो. तर ते सगळं सामान वरती आणलं आणि यावेळेस फराळ वगैरे खूप सारं सामान होतं. सगळं सामान वरती आणलं, त्यानंतर मुलांना छान अशा अंघोळी घालून घेतल्या. त्यानंतर आम्ही छान असं गडगड तयार झालो, तुम्हाला दिसतंच आहे. इतकं गोड तयार होऊन आम्ही सगळेजण चाललेलो होतो माझ्या मावस बहिणीच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला. आता ही माझी बहीणच नाहीये बरं का, तर ती माझी जावसुद्धा झालेली आहे. तर त्यांच्याच घरी होती वास्तुशांतीची पूजा, तर आम्ही सगळे निघालो. आता जे नाशिकमध्ये राहतात ना त्यांना माहिती आहे, जर द्वारकेच्या ट्रॅफिकमध्ये अटकलं ना तर 15-20 मिनिटं त्यामधनं बाहेर पडू शकत नाही. कधी-कधी अर्धा 1 तास सुद्धा लागतो. तर आम्हाला इथे 10-15 मिनिटं लागले होते, तोपर्यंत थोडंसं शूट करून घेतलं. फायनली बहिणीच्या घरी आली आणि तिथे इतकी सारी गर्दी होती की काय सांगू, मला तर काही शूट करायला जमलंच नाही. त्यानंतर इथे माझ्या सगळ्या नणंदबाई होत्या आणि आमचा सगळ्यांचा एकच विषय चालू होता, तू घरी गावाला आली पण आमच्याशी गप्पा गोष्टी करायला बाहेर आलीच नाही. तर पाऊसच इतका होता तर काय करणार. तर इथे सगळ्यांनी मला पाया पडायला सांगून दिलं, कारण दिवाळीचं बाकी होतं ना.
माझी सासरकडची फॅमिली ना खरं सांगू खूप खूप गोड आहे. त्यामुळे मला दिवाळीला जर मी सासरी नाही गेली ना, तर मला चुकल्या-चुकल्यासारखं वाटतं. कारण सगळ्यांशी गप्पा गोष्टी करायच्या राहूनच जातात. आणि माझ्या सगळ्या नणंद ज्या आहेत तर त्या दिवाळीला किंवा मग उन्हाळ्यामध्ये किंवा कोणाचं लग्न वगैरे असलं ना तेव्हाच भेटतात. असं काहीसं खूप वेळा येणं-जाणं त्यांचं नसतं. त्यामुळे त्यांच्याशी पोटभर गप्पा तेव्हाच मारायला भेटतात. तर ही आहे माझी बहीण, तर ती सुद्धा खूप गोड दिसत होती. खूप सारे फोटोज काढले आणि असा संपवला माझा आजचा हा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय.